शियेतील प्रकरणावरून कोल्हापूर सीपीआर परिसरात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं सरकारविरोधात बोंब मारो आंदोलन. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील शिये येथील श्रीरामनगर येथील दहा वर्षाच्या मुलीचा मृतदेह शेतात आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे आणि या घटनेनंतर मुलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सीपीआरमध्ये पाठवण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे. त्यानंतर ही घटना करता ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते सीपीआर परिसरात मोठ्या संख्येनं गोळा झालेले असून त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात बोंब मारो आंदोलन सुरू केले. तसंच राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली आणि परिसरात तणाव निर्माण झाला आहे.
बदलापूरमधील घटना ताजी असतानाच काल कोल्हापूरमध्ये एका दहा वर्षाच्या चिमोडीवर अत्याचार होऊन तिचा खून करण्यात आला. आज या कोल्हापुरात ह्या राज्याचे प्रमुख आणि उपप्रमुख कोल्हापुरात आहेत, तिथं गृहमंत्री कोल्हापुरात आहेत. हे महापालिका, हे कोल्हापूर जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन, ह्या महाराष्ट्रातील शासन काय करतंय? कायदा कुठं आहे? कायदा शोधाचा वेळ आलेला आहे. बहिणींना तुम्ही द्या पंधराशे रुपये, आमची हरकत नाही आहे, पण या महाराष्ट्रात त्याच बहिणींचा खून होतोय, त्याच चिमुरड्यांवर अत्याचार होतोय, खून होत आहेत, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. कोल्हापुरात सुद्धा वाटोळ झालाय कायदा सुव्यवस्थेचं, कुणी बघायला लक्षात तयार नाही आहे. आणि गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री, तुम्ही काय करताय? महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय आमचा हा महाराष्ट्र, हा स्वाभिमानी महाराष्ट्र, हा शिवरायांचा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय? लहान लहान मुलींवर बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत, खून होत आहेत आणि काय तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे? तुम्ही ताबडतोब ह्या राज्य शासनाने राजीनामा देणं गरजेचं आहे. विशेषतः गृहमंत्री साहेब, आपण सुद्धा राजीनामा देणं गरजेचं आहे. बदलापूर, कोल्हापूर आणि किती खून तुम्ही वाट बघतायत, किती अत्याचार बहिणींना अत्याचार करतायत. भविष्यामध्ये आपण थांबवा, नाही कायदा सुव्यवस्था आम्हाला हातात घ्यायला लागेल. आणि आम्हाला शिवसेने वतीनं आमच्या ह्या बहिणींना छत्रपती शिवरायांनी जी वाघनखे वापरली ती वाघनखे आम्हाला शिवसेने वतीने आम्हाला द्यायला लागतील आणि कायदा हातात घ्यायला लागेल आम्हाला.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.